नमस्कार मित्रांनो, एखाद्याच्या कर्जाला जामीनदार होत असाल तर ही खबरदारी घ्या, अन्यथा मोठ्या आर्थिक संकटात सापडाल. तुम्ही गॅरंटर बनत आहात त्या व्यक्तीला तुम्ही चांगलं ओळखता का ते आधी पहा. तसेच त्याच्या कर्ज परतफेडीच्या हिस्ट्रीवर एक नजर टाका. त्यापूर्वी कर्जाची माहितीही घ्या. बँक मोठं कर्ज देताना अनेकदा जामीनदाराची मागणी करते. नावाप्रमाणेच कर्जाचा जामीनदार बँकेला हमी देतो की कर्जदार कर्जाची परतफेड करेल. कर्जदार असे करण्यात अयशस्वी झाल्यास हमीदार म्हणून मी कर्जाची परतफेड करेल. त्यामुळे त्यातील प्रत्येक बारीक गोष्ट नीट समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. बँका दोन प्रकारचे जामीनदार मागतात. एक म्हणजे गैर आर्थिक हमीदार आणि दुसरा आर्थिक हमीदार. पहिल्यामध्ये तुमचा वापर फक्त संवादासाठी केला जाईल, तर दुसऱ्या प्रकरणात कर्जदाराने पैसे न भरल्यास तुमच्याकडून वसुली केली जाईल. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही गॅरंटर बनत आहात त्या व्यक्तीला तुम्ही चांगलं ओळखता का हे आधी पहा. तसेच त्याच्या कर्ज परतफेडीच्या हिस्ट्रीवर एक नजर टाका. त्यापूर्वी कर्जाचीही माहिती घ्या. कर्जदार कर्जाची परतफेड करण्यास अयशस्वी झाल्यास तुम्हाला पैसे द्यावे लागतील. अशा परिस्थितीत तुम्ही पैसे घेतले नसले तरीही तुम्हाला विचित्र परिस्थितीचा सामोरा करावा लागेल आणि तुम्हाला ते पैसे द्यावे लागतील आणि यामुळेच तुमची संपत्ती धोक्यात येऊ शकते. यामुळे तुमचा क्रेडिट स्कोअर खराब होऊ शकतो. ज्याच्या कर्जाला तुम्ही जामीनदार झाले आहात त्याने वेळेत कर्जाचे हप्ते भरले नाही तर तो डिफॉल्टर होऊ शकतो. जर कर्जदार लोन डिफॉल्टर झाला तर त्याचा क्रेडिट स्कोअर खराब होईल, तसेच तुमचा स्कोअरवरही परिणाम होईल. यामुळे तुम्हाला भविष्यात कर्ज मिळण्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे विमा काढून घ्या. ज्यांच्यासाठी तुम्ही कर्जाचे जामीनदार होत आहात त्याला कर्जाचा विमा उतरवण्यास सांगा. कोणत्याही कारणाने कर्जदाराचा मृत्यू झाल्यास किंवा अन्य घटना घडल्यास कर्जाची परतफेड करण्याची जबाबदारी विमा कंपनीची असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.